चांगला राहून सुद्धा लोक दुखवून जातात. कधी असं वाटतं का की आपण कुणालाही त्रास दिला नाही, कुणाचं वाईट केलं नाही, तरीही सतत आपल्यालाच का त्रास होतो? आपण चांगलं वागतो, मनापासून मदत करतो, तरी लोक आपल्यालाच दुखावतात. हो, असं खूपदा होतं. चांगुलपणा या जगात कधीकधी कमजोरी समजली जाते. लोक तुमच्या समजूतदारपणाचा, सहनशीलतेचा गैरफायदा घेतात. चांगुलपणाचं दुःख. तुम्ही माफ करता म्हणून लोक परत चुकतात. तुम्ही समजून घेता म्हणून लोक गोंजारतात. तुम्ही गप्प राहता म्हणून लोक तुमच्यावर चढतात. कधी माणसं आपल्या आयुष्यात येतात, आपली साथ घेतात, आपल्या प्रेमाचा लाभ घेतात आणि जेव्हा त्यांना गरज संपते ते सहज thank you न म्हणता निघून जातात. कधीकधी सर्वात जास्त दुःख अपार ओळखीच्या माणसांकडूनच होतं. प्रश्न पडतो, मग आपण चुकतो का? नाही, चांगलं वागणं ही कधीच चूक नसते. लोक कसे आहेत यावर तुमचं वागणं ठरत नसावं. जर कोणी तुमच्या चांगुलपणाचं कौतुक न करत असेल तर ती त्यांची कमी आहे, तुमची नाही. तुमचं मोठेपण हे इतरांच्या वागणुकीवर नाही, तर तुम्ही त्यांच्यावर कसे वागता यावर ठरतं. का दुखावतात लोक? एक, कारण ते तुमचं मौन दुर्बलता समजतात. दोन, त्यांना तुमचं सहन करणं तुमचं सहन करावं लागतंय असं वाटत नाही. तीन, कधीकधी लोक निस्वार्थपणे मिळणारं प्रेम सवय समजतात. चार, आणि बऱ्याच वेळा लोक स्वतः दुखावलेले असतात म्हणून इतरांनाही दुखावत राहतात. पण मग काय करायचं? नंबर 1, तुमचा चांगुलपणा राखा पण मर्यादा ठेवा. सर्वांना मदत करा पण स्वतःला विसरून नाही. तुमचं मन स्वच्छ असावं पण इतकं पारदर्शकही नको की सगळे आरपार बघून वापरून जातील. चांगलं वागा, पण ज्यांचं वागणं तुमचं मन तोडतं त्यांना दोन वेळा नाही म्हणायचं शिका. नंबर 2, गप्प बसणं चांगुलपणा नाही, ते आत्मघात आहे. कधीकधी आपण सतत गप्प राहतो कारण भांडण नको वाटतं, पण त्यातून दुसरा व्यक्ती समजते हे नेहमी सहन करेल. म्हणून गरज असेल तेव्हा स्वतःसाठी उभं राहणं शिका. मी चांगला आहे, मूर्ख नाही हे दाखवायला शिका.
नंबर 3, स्वतःच्या मर्यादा ओळखा. प्रेम करताना, मदत करताना, साथ देताना स्वतःला विसरू नका. माझा वेळ, माझं मन, माझं शांत आयुष्य हे पण माझं आहे. जो तुमचं चांगुलपण स्वीकारतो त्याच्यासोबत राहा, पण जो तुमचा उपयोग करतो त्याचं नातं तुटू द्या. नंबर 4, माफ करा पण विसरून नका. माफ करणं म्हणजे त्या व्यक्तीला पुन्हा संधी देणं नाही, ते आहे स्वतःला शांतता देणं. पण त्याच चुका पुन्हा सहन करणं तो तुमच्याच चांगुलपणाचा अपमान आहे. शेवटी सांगायचं इतकंच, जगात आजही चांगुलपणाचं खूप मूल्य आहे, पण समजूतदार माणसांना स्वतःची किंमत सांगावी लागते. तुम्ही चांगले आहात हे सिद्ध करायची गरज नाही, पण हे विसरून चालणार नाही की तुम्हालाही मन आहे. आज जर तुम्ही दुखावले असाल, फसवले गेले असाल, दुर्लक्षित वाटत असेल तर एवढं लक्षात ठेवा, तुमचं मन स्वच्छ आहे, पण त्याचं रक्षण करण्याचं काम फक्त तुम्हालाच करावं लागणार आहे. तुमचं चांगुलपण टिकवा, पण त्याचं मूल्य ओळखणाऱ्या लोकांसाठीच राखा.